बाळापूर शहराच्या मध्यभागी असलेल्या मुख्य रस्त्यावर पडलेला मोठा खड्डा अखेर नगरपरिषद प्रशासनाने बुजवला आहे. अजिंक्य भारत न्यूजने या गंभीर प्रश्नाची दखल घेत बातमी प्रसिद्ध केल्यानंतर प्रशासनाला अखेर जाग आली. सदर रस्ता हा बाळापूरवरून खानका एरिया औरंगपुरा मार्गे शेगावकडे जाणारा महत्त्वाचा मार्ग असून दुलेखा साहेब यांच्या घराजवळ वळणावर भूमिगत गटार प्रणाली खराब झाल्याने मोठे खड्डे पडले होते. या ठिकाणी अपघात होण्याची दाट शक्यता निर्माण झाली होती. स्थानिक नागरिकांचा आरोप होता की नगरपरिषद या समस्येकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत होती. त्यामुळे खानका एरिया, औरंगपुरा, गोंधळीपुरा, गाजीपूर परिसरातील नागरिकांना दररोज प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. तसेच या मार्गावरूनच शेगावकडे जाणारे भाविक आणि दिंडी पालखी मंडळे देखील जात होती. त्यामुळे येथील परिस्थिती अधिक धोकादायक बनली होती. स्थानिकांनी सांगितले की सध्या निवडणुकीच्या कामकाजात राजकीय नेते व्यस्त असल्यामुळे जनतेच्या प्रश्नाकडे कोणी लक्ष देत नव्हते. मात्र अजिंक्य भारतने या विषयावर बातमी प्रसिद्ध केल्यानंतर प्रशासनाने तातडीने कारवाई करून रस्त्यावरील खड्डा बुजविला आणि मार्ग पुन्हा सुरळीत केला. अजिंक्य भारत न्यूजने आमच्या समस्येची दखल घेतली आणि प्रशासनाला अखेर जाग आली. त्यामुळे आम्ही अजिंक्य भारतचे आभारी आहोत, अशी प्रतिक्रिया सर्वसामान्य नागरिकांनी व्यक्त केली.
अजिंक्य भारत व त्यांचे सर्व जे टीम आहे त्यांचे आम्ही आभार व्यक्त करतो. बाळापूर या ठिकाणी जे काही जनतेची विविध समस्या असतील किंवा काही प्रॉब्लेम्स असतील तर आम्ही वेळोवेळी त्या माध्यमातून नगरपालिकेला निवेदन दिले आणि निवेदन देऊन त्या माध्यमातून अजिंक्य भारत आणि त्यांच्या टीमने आपल्या पेपरमध्ये आणि चॅनलवर ज्या बातम्या दिल्या त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि अजिंक्य भारतची दखल घेऊन आम्ही जे काही मागं एक निवेदन दिलं होतं रस्त्यासंदर्भातलं, ते रस्त्याचं बांधकाम संबंधित प्रशासनाने पूर्ण केलेलं आहे, ते बांधकाम पूर्ण झालेलं आहे. त्याबद्दल आम्ही अजिंक्य भारत आणि सर्व टीमचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.